नमस्कार सर्वांना, माझं नाव उषा खराटे.
पता नहीं मैडम, पिछले कुछ दिनों से अनीता बाबा के पास जाने लगी पता नहीं क्या जादू चला दिया है बाबा ने।
मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज गजरा बिजरा लावला. तर गजरा खूप दिवसापासून फ्रीजमध्ये होता, लावणं झाला नव्हता.
2 दिन पहले मैंने उसे सोने के कंगन लाकर दिए, उसने बाबा को दान कर दिए।
तर असा दोन्ही साईडने गजरा आवडतो मला घ्यायला समोर.
कहता कि बाबा के लड्डू काम कर रहे हैं, इतना तो हल्का है।
आणि ही साडी ब्ल्यू कलरची.
सोने के कंगन?
तर या साडीला ना खूप वर्ष झाले बरं का, माहिती का, म्हणजे 8-9 वर्ष झाले ह्या साडीला घेऊन.
सोना? अरे बाप रे। मेहरबानी करके मुझे बाबा से बचाइए। बाबा की वजह से ना मेरी गृहस्थी बर्बाद हो रही है।
तर 8-9 वर्षामध्ये तीनदा घातली, ही तिसऱ्या वेळा घातली.
शक्ल से मैं कैसा भी लगूं, लेकिन मेरा नाम विजय चौहान है और मैं बहुत दुखी हूँ।
तर घेतली तेव्हापासून कधी घालण्याचा टाईमच आला नाही.
ठीक है मिस्टर विजय, हमें कुछ कुछ समझ में आ रहा है, आप घबराइए मत, इत्मीनान से घर जाइए, हम देखते हैं क्या हो सकता है।
आणि ह्या बांगड्या ज्या आहेत ना दोन्ही साईडच्या, ह्या बांगड्यांना 2 वर्ष झाले असतील, त्या बॉक्समध्येच पडून होत्या, घातल्याच नव्हत्या कधी.
Don't worry, हम आपकी गृहस्थी खराब नहीं होने देंगे। Thank you madam, thank you very much. लेकिन एक छोटी सी रिक्वेस्ट है, अनीता को इसके बारे में नहीं पता चलना चाहिए।
त्या साडीवर एका ड्रेसवर ह्या बांगड्या आणि दुसऱ्या बांगड्या अशा मॅचिंग घेतल्या होत्या, पण घातल्याच नाही, घालायचा कधी टाईमच आला नव्हता.
तभी कर दीजिए। ठीक है, आप जा सकते हैं। 2 मिनट भाई साहब, भाई साहब, भाई साहब, सुनिए, आपके जो बाबा जी हैं उनके यहाँ वो सिंपल काबुल पानी के लिए कोई लड्डू मिलते हैं क्या?
आज बाहेर जायचं एका छोट्या बेबीला पाहायला, म्हणलं चला छोटंसं थोडंसं म्हणजे आपलं गेटअप पण चांगलं करून जायचं बाहेर, की जेणेकरून ज्याला भेटायला गेलो ना ते इम्प्रेस झालं पाहिजे आपल्यावरती.
पुष्पा जी, नहीं, वो नहीं जाते तो।
तर छोटं बाळ आहे, 2 महिन्याचं, बहुतेक 2 महिन्याचं झालं असेल, त्याला पाहायला चालली मी.
पुष्पा जी, शक्ल से ऐसा नहीं दिखता, लेकिन बहुत बिजी आदमी है।
तर त्याला ड्रेस वगैरे आणून ठेवला आहे डीमार्टमधून खूप दिवसापासून, आणि गजरा पण खूप दिवसापासून आणलेला, पण ते जाणं पण झालं नाही, गजरा पण लावणं झाला नाही.
हाँ जी। ये डॉल हाउस लेकर जाइए। नहीं, देखो, आपको समझाने के लिए मैंने रास्ते से खरीदा था। अनीता हमसे इकट्ठा करवाती है।
आणि साडीला पण खूप वर्ष झाले घातली नाही.
हेलो, हाँ Okay madam.
आज म्हटलं चला ही साडी घालू खूप दिवसाच्या नंतर.
सलाम रख लो मैडम, आप ही मेरी तो उम्र है डॉल हाउस के साथ खेलने की।
आणि फटाफट अशी साधं सिंपल पटापट तयारी केली. मानसीचे पप्पा गेले काही स्वीट वगैरे आणायला, जिथे चाललो ते त्यांना द्यायला.
उम्र दिमाग से होता है, शरीर से नहीं। नहीं अपने क्या काम मैडम पर
तर ते बोलले तुम्ही तयार व्हा आणि मी तोपर्यंत स्वीट वगैरे घेऊन येतो. फटाफट अशी तयारी झाली आहे. आणि केस खूप दिवसानंतर असे लावले, छान वाटतं मला, म्हणजे मला असे केस लावायला खूप आवडतात आणि ते चेहऱ्याला पण सुटेबल, मला खूप आवडतं असे केस लावायला, म्हणजे थोडासा इथूनच छोटासा भाग पाडायला.
पुष्पा जी, जी आप इनकी बीवी अनीता से मिलिए, पता लगाइए कि कहानी क्या है। और वीलू को भेज दीजिए आश्रम बाबा का भारत बनाकर, वो वहां जाकर कोई इनसाइड इंफॉर्मेशन लेकर आएगा। Yes madam sir.
तर याचं ब्लाऊज जर विचार करत असणार ना, तर याचं ब्लाऊज हरवलेलं माझ्याकडून, म्हणजे मीच काळजी केली नव्हती, तर त्याच्यामुळे हे ब्लाऊज घातलं असं व्हाईट.
Madam sir, आप क्यों खामखा सरकारी पेट्रोल और वक्त दोनों खराब कर रही हैं? हमें ऑर्डर दीजिए, हम पकड़ के लाते हैं ये रंगरसिया बाबा को और अभी दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। करिश्मा सिंह, ये बहुत ही सेंसिटिव केस है, इसलिए इसे हमें बहुत प्यार से हैंडल करना होगा।
याचं मॅचिंग ब्लाऊज हरवलं, ते होतं पिंक कलरचं. हां.
बस बस.
हां.
जास्त नको करू.
हात अर्धा माने घ्या आणि अर्धा असं दोन्हीकडे.
तुझं तोंड अर्धा कट होतंय का?
आता चांगली तर तू तर चांगली. हां.